नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दिनांक 23 जून 2025 रोजी नगर परिषद शाळांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिषद PM Shri Pandit Jawaharlal Nehru पूर्व माध्यमिक शाळा, CHANDUR railway येथे शाळा प्रवेशोत्सव व डेस्क बेंच लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाकरिता उद्घाटक म्हणून धामणगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री प्रतापदादा अडसड उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशासन अधिकारी श्री उमेश बेहरे यांनी केले. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रतापदादा अडसड यांनी शाळेला सर्वतोपरी सहकार्य करण्याकरिता सर्व प्रकारचा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तसेच विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते शाळेत नव्यानेच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते शाळेतील वर्गखोल्यांमधील डेस्क बेंचचे लोकार्पण करण्यात आले. माननीय डॉक्टर विकास खंडारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR railway, Amravati.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज संपूर्ण विदर्भात शाळा सुरू झालेल्या आहे आणि शाळेची घंटा वाजलेली आहे आणि पहिली घंटा वाजली असता अमरावती जिल्ह्यातील CHANDUR railway शहरातील नेहरू शाळा या ठिकाणी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते या शाळेचे उद्घाटन होऊन या शाळेला आमदार प्रतापदादा अडसड यांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी डेस्क बेंचसुद्धा पुरवलेले आहे. गत 27 वर्षापासून या शाळेची व्यथा अशी होती का विद्यार्थी हे खाली बसत होते, पण प्रतापदादा अडसड यांनी ही बाब लक्षात घेऊन या शाळेला तब्बल 175 डेस्क बेंच पुरवलेले आहे, अशी माहिती येथील मुख्याध्यापकांनी आम्हाला दिलेली आहे. दादा, प्रथम तुमचं MB न्यूजमध्ये स्वागत आहे. 27 वर्षापासून जे विद्यार्थी खाली बसत होते, आज तुम्ही अथक प्रयत्न करून शाळेला जे डेस्क बेंच दिलेले आहे आणि तुम्हीसुद्धा आज डेस्क बेंचवर बसलेला, काय सांगा?
निश्चितपणे बऱ्याच जुन्या काळापासून, म्हणजे सांगायला हरकत नाही, मी जेव्हा मराठी शाळेत शिकायला होतो धामणगावला शिवाजी शाळेमध्ये, तेव्हाचं नाव तिचं हार्डनगंज शाळा होतं, तर तिथेही आम्ही खाली बसत होतो चटया टाकून. तर त्यामुळे आजही तीच अवस्था बऱ्याच शासकीय शाळांमध्ये होती, CHANDUR रेल्वेची नगरपरिषद शाळेमध्ये होती. परंतु मुख्याध्यापकांनी, तिथल्या शिक्षकांनी, तिथल्या शाळा समित्यांनी, आपल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात बराच पाठपुरावा केला आणि मुख्याधिकारी श्री खंडारे साहेब यांनीसुद्धा त्यामध्ये एक चांगला प्रस्ताव करून शासनाकडे दिला. त्यामध्ये आर्थिक निधीची व्यवस्था नियोजनमधून आणि आपल्या इतर निधींमधून, नगरपरिषदेच्या निधीमधून आपण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आज एवढ्या वर्षानंतर इथल्या सर्व सहाही शाळांमध्ये डेस्क बेंचची व्यवस्था झाली आहे. आणि मला अत्यंत आनंद आहे की विद्यार्थी आता एका चांगल्या वातावरणात पुढील शिक्षण घेतील. शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं असते, त्यासोबतच त्यासाठी लागणारं जे वातावरण असते ते वातावरणसुद्धा अतिशय महत्त्वाचं असते. त्याकरता सुविधा जेवढ्या जास्त असतील तेवढ्या जास्त कम्फर्टेबली ते आपलं अभ्यास करू शकतात, ज्ञानार्जन करू शकतात आणि शिक्षकांनाही शिकवायला त्या त्या तशा चांगल्या वातावरणामध्ये सोयीचं असते. त्यामुळं या आजच्या पहिल्या दिवशी शाळेच्या हे आम्ही करू शकलो याबद्दल मला अत्यंत आनंद आहे. मी सर्व संबंधितांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ज्यामध्ये ज्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. मुख्याधिकाऱ्यांचं यामध्ये चांगला वाटा आहे, त्यांचंही अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि आज शाळेची पहिली घंटा वाजलेली आहे. विद्यार्थी वर्गांना तुम्ही चिमुकल्यांना काय संदेश देणार?
विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे त्याकरता आपल्यामध्ये ज्या काही क्षमता आहे त्या पूर्णपणे वापरून झोकून देऊन शिक्षणावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत आवश्यक आहे. इतर प्रलोभनं आज समाजामध्ये बरीच आहे, पण त्याला बळी न पडता आणि विशेष करून पालकांनीसुद्धा मोबाईलचा जो अतिवापर आहे तो विद्यार्थ्यांचा टळला पाहिजे आणि आवश्यक तेवढाच त्याचा वापर, कारण मोबाईल गरजेचाही आहे, त्या माध्यमातून अनेक गोष्टी कळतात, माहिती मिळते, त्यामुळे आवश्यक तेवढाच वापर करून भविष्य त्यांचं उज्ज्वल होण्याच्या दृष्टीने त्यांनी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावं असाच त्यांना एक आजच्या प्रसंगी मेसेज देईल. आणि आपले आईवडील ज्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता सॅक्रिफाईस करतात त्याकरता आपला व्यवस्था, स्वतःची व्यवस्था नसतानाही मुलांचं बरं व्यवस्थित झालं पाहिजे याकरता सगळ्या गोष्टी करतात, त्याचं भान ठेवून त्या आईवडिलांनासुद्धा त्यांच्या उतरत्या काळामध्ये आधार देणं, कारण आज वातावरण थोडं व्यवस्थित नाही आहे, मुलंच आजकाल आईवडिलांना टाकून राहिले, पण हे होऊ नये, कारण त्यांनी आपलं संपूर्ण जीवन आपल्या मोठं करण्याकरता, आपल्याला व्यवस्थित शिक्षण देण्याकरता घालवलेलं असते. अनेक त्यांनी त्यामध्ये त्याग केलेला असतो, त्यामुळे त्यांचंसुद्धा जीवन चांगलं होईल याकरता मोठं झाल्यानंतर प्रयत्न करावे. आणि आता सध्या ते शिक्षक विद्यार्थी म्हणून त्यांनी आपलं संपूर्ण जीवन, संपूर्ण वेळ हा योग्य पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं शिक्षणाकरता द्यावा, अशा आजच्या प्रसंगी त्यांना माझ्या या सूचना असतील आणि त्यांना शुभेच्छाही आहेत.
नक्कीच साहेब, आज शाळेचा पहिला दिवस आहे, चिमुकल्यांना आणि पालकवर्गांना काय संदेश देणार?
आजच्या या आधुनिक युगात थोडंसं मार्केटिंगचं युग आहे, त्याच्यामुळे मुख्याधिकारी किंवा प्रशासक या नात्याने हे मी मान्य करेल की आमच्या नगरपालिकांच्या किंवा सरकारी शाळा मार्केटिंगमध्ये थोड्याशा कमी पडत असतील, पण आता सगळं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इथं अवेलेबल करून दिलं आहे. आणि मी हे अभिमानाने सांगू शकतो की कोणत्याही इतर शाळांच्या तुलनेत सगळ्यात हायली क्वालिफाईड, वेल क्वालिफाईड शिक्षकवृंद जर तुम्हाला कुठे मिळत असेल तर तो या नगरपालिकांच्या किंवा सरकारी शाळांमध्येच मिळू शकेल. त्यामुळे मी इथल्या सर्व पालकांना आवाहन करेल, जर माझा मुलगा शाळेत जायच्या वयाचा असता, तो 2 वर्षाचा आहे, तो जर शाळेत जायच्या वयाचा असता तर मी नक्कीच त्याला या शाळेत टाकलं असतं. तर या निमित्तानं या शहरातल्या सगळ्या पालकांनाही आवाहन राहील की त्यांनी या शाळेकडे आपल्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन्स घ्याव्या. धन्यवाद.
आपल्यासोबत BO साहेब आहे. साहेब, तुम्ही काय संदेश देणार आज पहिल्या दिवस आहे सर्वांना?
आज शाळेच्या पहिल्या दिवशी आम्हाला तर सगळ्यात जास्त आनंद याचा होतोय की आमचे विद्यार्थी यानंतर खाली बसणार नाही. माननीय प्रतापदादा अडसड यांच्या सहयोगामुळे, त्याचबरोबर आमचे प्रशासक माननीय डॉक्टर विकासजी खंडारे साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आम्हाला शाळेच्या अगदी पहिल्या दिवसापासून विद्यार्थ्यांसाठी डेस्क बेंच उपलब्ध झाले. त्याबद्दल मी खरोखर या दोन्ही मान्यवरांचे आभार मानतो आणि निश्चितच माननीय आमदार साहेब, त्याचबरोबर आमचे प्रशासक साहेब यांनी ज्या आम्हाला सूचना केल्या त्या सूचनेचं पूर्ण पालन केलं जाईल आणि निश्चितच आपले जे विद्यार्थी आहे, या CHANDUR शहरातील विद्यार्थी आहे, निश्चितच ते पुढं जातील आणि पुढं जाण्यास आपल्या सर्व समाजाचं, सर्वांचं सहकार्य आपल्याला लाभणार आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास मोठ्या अभिमानाने सांगू शकू की आमचे विद्यार्थी कुठेही कमी पडणार नाही, याची मी आज मान्यवरांच्या समक्ष ग्वाही देतो. धन्यवाद.
या ठिकाणी एक पालकांनी मागणीसुद्धा केलेली आहे, त्यांची पण जाणून घेऊया. काय मागणी आहे तुमची?
माझी PMCची शाळा आहे ना, हे मला 10वीपर्यंत पाहिजे, कारण की आमचं पुढचं शिक्षण होणार नाही, पैसे आमच्याकडे पुरणार नाही. हे तुमची आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आमची शासनाला एवढी कदर आली पाहिजे की 10वी 12वीपर्यंत शाळा झाली पाहिजे, बस.
आपल्या येथील मुख्याधिकारी विकास खंडारे साहेब यांनी विद्यार्थ्यांची विमानवारी घडवण्याचे काम या ठिकाणी केलेले आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया.
शालेय शिक्षणानंतर शालेय शिक्षण हा बेसिक तर म्हणजे पाया असतो, त्यानंतर विद्यार्थ्यांना उंच भरारी घ्यायची असते. तर मतदारसंघाचे माननीय आमदार साहेब यांनी सुचवल्याप्रमाणे नगरपालिकाच्या शाळांच्या विद्यार्थ्यांना एक चांगलं एक्सपोजर मिळावं, एक चांगला आत्मविश्वास मिळावा आणि त्यांनी प्रत्यक्षात उंच भरारी घ्यावी म्हणून आपण यावर्षी एक नवीन संकल्पना प्रत्यक्षात आणणार आहे. प्रत्येक वर्गातून आपण 3 विद्यार्थी निवडणार आहे आणि अनायसे अमरावती जिल्ह्यात आपल्या सगळ्यासाठी भूषणावजी गोष्ट आहे की आपलं विमानतळ सुरू झालं आहे, विमान प्रवास सुरू झाला आहे. तर या विद्यार्थ्यांना आपण या आर्थिक वर्षामध्ये प्रत्येक तुकडीनिहाय 3-3 विद्यार्थी निवडून 10 ते 15 विद्यार्थ्यांना आपण विमान प्रवास घडवणार आहे, जेणेकरून ते त्यांच्या स्वप्नातली जी उंच भरारी आहे ती प्रत्यक्षात घेऊ शकतील.
आणि हा जो विमान प्रवास आहे, विद्यार्थी त्या प्रवासाने कुठे जाऊ शकणार शाळेचे विद्यार्थी?
इथून मुंबईपर्यंतच विमान आहे, तर आपण आपली पहिली उंच भरारी ही मुंबईपर्यंतच घेऊ शकू. पण मुंबई हे आपलं सत्तास्थान आहे, मुंबई हे देशाची, आपल्या राज्याची राजधानी आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं सर्वोच्च ठिकाण म्हणजे मुंबई.
या ठिकाणी मुख्याधिकारी साहेबांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्यासोबत प्रताप दादा आहे. दादा, तुम्ही काय सांगा या निर्णयाबद्दल?
आपल्या इथे विमानतळ सुरू झालं आणि त्यानंतर काही ठिकाणी अशी चर्चा झाली की आपल्या भागामध्ये लहान विद्यार्थी असतात, त्यांना एअरपोर्ट दाखवलं पाहिजे वगैरे. मग तेव्हा मुख्याधिकारी आपले श्री विकासजी आहेत, त्यांनी एक चर्चा केली की आपण विद्यार्थ्यांना नेलं तर कसं राहील. आणि त्या माध्यमातून मग आता फक्त क्रायटेरिया वगैरे काय ठेवायचा, कारण सिलेक्शनमध्ये काही ना काही क्रायटेरिया ठेवणं आवश्यक आहे, सगळ्यांना नेणं शक्य नाही. त्यामुळे त्यामध्ये आता त्या काय प्रोटोकॉल असेल किंवा काय ठरवायचा आहे नियम, ते सगळं व्यवस्थित ते ठरवतील. आणि यानंतर आपल्या येथील साधारण एका वर्गातून 3 विद्यार्थी या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांना अमरावती ते मुंबई हा विमान प्रवास, त्याचा अनुभव आणि आपल्या इथं महत्त्वाचं म्हणजे माननीय मी मुख्यमंत्री महोदयांचंही आभार मानेन आणि आपले माननीय पंतप्रधान महोदय यांचेही आभार मानेन की आपलं जवळपास आशिया खंडातलं सगळ्यात मोठं प्रशिक्षण केंद्र आपल्या इथं अमरावतीला त्यांनी दिलं. आणि त्या माध्यमातून या प्रवासातून जर काही विद्यार्थ्यांना ती इच्छा झाली की मला असं पायलट व्हायचं आहे, मला काहीतरी यामध्ये करायचं आहे, तर ती जर आजपासून प्रेरणा मिळाली तर त्यामधूनही काही 1, 2, 3 विद्यार्थी जरी आपण घडू शकलो, आपल्या इथं त्यांची ॲडमिशन्स भविष्यात जर झाल्या, कारण स्वप्न हे लहानपणीच त्याचं बीज तयार होत असते, त्याच्यानंतर मग भविष्यात जेव्हा ते मोठे होतील तेव्हा त्याचं रूपांतर निश्चितपणे त्यामध्ये होईल. 15 विद्यार्थ्यांच्या मनात जरी इच्छा आली, त्यातले 2-3 जरी सक्सेस झाले तरी एक चांगली अचिव्हमेंट आपल्या इथं असेल. आणि आपल्या भागातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जर ही संधी मिळू शकली तर त्यापेक्षा जास्त चांगलं काहीच नसेल. त्यामुळं या वारीचे 2-3 महत्त्वाचे पैलू आहेत की एकतर त्यांना हा प्रवास घडावा, त्याचा अनुभव यावा आणि त्या माध्यमातून काहीतरी करण्याची आणि त्याच क्षेत्रामध्ये काही करता आलं तर ते करण्याची इच्छा जागृत व्हावी. आणि साधारणपणे या विद्यार्थ्यांना ही संधी कधी मिळेल सांगता येत नाही. माझ्या तर अपेक्षा अशा आहे की या सगळ्या विद्यार्थ्यांनी भविष्यात आपापल्या क्षेत्रात चांगलं काम करून त्या माध्यमातून ही संधी मिळवावी, पण आतापासून ती इच्छा जागृत व्हावी याकरता हा प्रयत्न आहे. आणि यामध्ये मुख्याधिकाऱ्यांनीसुद्धा चांगला पुढाकार घेतला आहे आणि त्याचं नियोजनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या चांगल्या संकल्पनेसुद्धा शुभेच्छा देतो.